पॅरिसमध्ये सुरू असलेल्या ऑलिम्पिक स्पर्धेत राधानगरी तालुक्यातील कांबळवाडी गावच्या स्वप्नील कुसाळेनं भारताला कांस्य पदक मिळवून दिलंय. त्याबद्दल राधानगरी तालुक्यातील धामोड इथल्या सह्याद्री हायस्कूलच्या वतीनं विजयी रॅली काढून साखर पेढे वाटून आनंद उत्सव साजरा केला. यावेळी मुलांनी घोषणाबाजी करून परिसर दणाणून सोडला. पॅरिसमध्ये झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेतील नेमबाजी प्रकारात भारताला कांस्य पदक मिळवून देऊन राधानगरी तालुक्यातील कांबळवाडी गावच्या स्वप्नील कुसाळेनं एक नवा इतिहास रचलाय. एकोणीसशे बावन्न साली खाशाबा जाधव यांनी महाराष्ट्राला वैयक्तिक प्रकारात ऑलिम्पिक पदक मिळवून दिलं होतं. त्यानंतर आता स्वप्नील सुरेश कुसाळे यानं मोठं यश खेचून आणलंय. स्वप्नीलच्या या कामगिरीनं सर्व देशवासीय आनंद व्यक्त करतायत. दरम्यान राधानगरी तालुक्यातील धामोडमधील सह्याद्री हायस्कूलच्या वतीनं तुळशी धरण वसाहतीमध्ये विजयी रॅली काढली. विद्यार्थ्यांनी वसाहतीमध्ये साखरपेढे वाटून घोषणा देत जल्लोष केला. यावेळी प्राचार्य D K Patil, R G Patil, R S Ingale, R G Pendhari, B D Raikar, V K Patil, प्राध्यापक P D Misal, P L Patil, Ganpati Redekar, Sagar Gurav, Shrikant Raikar यांच्यासह पालक विद्यार्थी उपस्थित होते.